Nashik जिल्ह्यातल्या एका खाजगी शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या दप्तरांमध्ये वेगवेगळे अ, चाकू, वेगवेगळ्या फायटर्ससारख्या गोष्टी आणि विशेष म्हणजे अंमली पदार्थ सापडल्याची माहिती समोर येते. अर्थात शालेय शिक्षण मंत्री यांची काय नेमकी भूमिका आहे? एका खाजगी शाळेत भलेही असलं हे कृती तर एक मोठा विषय आता चर्चेला येतोय आता. अ, दादा भुसे साहेब, काय नेमकी भूमिका आहे? कारण की असं स- ज्या लहान मुलांच्याच दप्तरात अशा गोष्टी सापडल्या तर?
या संदर्भातली बातमी आल्याच्या नंतर तात्काळ Nashik पातळीवरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मला वाटतं की आजच किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत त्याचा अहवाल सादर होईल आणि त्या अहवालाप्रमाणे मग पुढील आपण कारवाई त्या ठिकाणी कर निश्चितपणे करू.
म्हणजे खाजगी शाळा असल्यामुळे त्याच्यावर नियमांचं रिस्ट्रिक्शन्स येईल असं अपेक्षित दिसत नाही.
नाही, खाजगी शाळा जरी असेल तरी पण आता जे काही बातमीमध्ये दाखवलं गेलं आहे असं जर वस्तुस्थिती असेल तर ती गंभीर बाब आहे आणि कायद्याच्या चौकटीत कारवाई करू.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.
आज पाहतो असा प्रकार तालुक्यात कधी दिसून आला नाही किंवा घडला नाही, परंतु ही जी घटना घडली याच्या बाबतीत नक्कीच प्रशासनाच्या वतीने सुद्धा सकारात्मक पावलं उचलण्यात येतील. मी पालकांना सुद्धा आवाहन करू इच्छितो की फक्त शिक्षकांची जबाबदारी नाही, आठ तास विद्यार्थी शिक्षकांकडे असतो, परंतु पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या बॅग्स नियमितपणे तपासायला हव्यात. त्यात काय काय आहे किंवा कशा पद्धतीने विद्यार्थी अभ्यास करतो, त्याचा शाळेत काय शिकला, हे एक पाच ते दहा मिनटं वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी पालकांना नम्रपूर्वक आवाहन करतो की कृपया आपण आपल्या पाल्यावर लक्ष लक्ष ठेवावे.